संधीचा लाभ घ्या.
गाड्या सुटल्या. चोराडकरांच्या मैदानातला पहिला सीमे सुटला आणि पहिला गुलाचा मान कुणाच्या नसीब? नसीब नसीब की बात है. कोण होतो या ठिकाणी सेमी पास आणि फायनल साठी पात्र? सुंदर अशी लढत चालू आले. बैला बरोबर ड्रायव्हरचा कस पडायला लागला आणि विशाल आणि पड्याला अमर दोघात लढत झाली. सुंदर अशा गाड्या पळाल्या. आड्याला होता येवलेवाडीचा विशाल आणि पड्याला होता ओंडचा अमर. दोघात या ठिकाणी सुंदर अशी लढत झाली. या बाहेर या. माग दोन वेळा, माग दोन वेळा. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. दोन गाड्या अटी तटीची लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. शेवटच्या क्षणाला गाडी फायनल साठी पात्र ठरली. तास क्रमांक आठ वर धावली गाडी जे हनुमान प्रसन्न आयुष अमरवाळे भोपाळ तेजस माती खोमणे कोराळे खुर्द ही गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र ठरली आणि क्वार्टर.